पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुळजापूर शहरातील सर्वच घटकांना विनंती करू इच्छितो की अठराशे पासष्ट कोटी हा महायुती सरकारनं जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून तुळजापूर शहराला अठराशे पासष्ट कोटी हा विकास निधी आलेला आहे. हा अठराशे पासष्ट कोटीचा निधी तुळजापूर शहरामध्ये तुळजापूर शहराचा सबंध कायापालट करण्यासाठी, विकासासाठी हा निधी आलेला आहे. यामध्ये आता सर्वच मान्यवरांनी शहरवासियांना आवाहन केलंय. माझ्या वतीनं मी शहरवासियांना आवाहन करू इच्छितो, याच्यामध्ये जरी कुणाचा ऑब्जेक्शन असतील, काही तक्रारी असतील, तर हा विकास निधी, विकास आराखडा हा सर्वांना विश्वासात घेऊनच केला जाईल असं आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी वारंवार सांगितलंय. आणि इथून पुढे शहरवासियांचं, पुजारी बांधवांचं, व्यापाऱ्यांचं जरी काय म्हणणं असेल त्यांनी लेखी स्वरूपामध्ये आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, आपले राणादादा असतील यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये देऊन विकास कुठल्या भागामध्ये व्हावा, तो कसा व्हावा किंवा कुणाचं काय ऑब्जेक्शन असेल त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व होऊन विकास करावा. कारण आता नाही तर परत कधीही नाही. आदरणीय कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब यांच्या का कार्यकाळामध्ये सुद्धा साडेतीनशे कोटी प्राधिकरणामध्ये निधी आला, त्याच्यामध्ये सुद्धा शहराचा विकास झालेला आहे. त्याच्याही पुढे जाऊन आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी अठराशे पासष्ट कोटी निधी आणलाय. आणि आपलं तुळजापूर शहर असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, आपलं एक कर्तव्य आहे की त्यांचा एवढा मोठा निधी आणून तुळजापूर शहराच्या भविष्याचा विचार करून कायापालट करण्यासाठी त्यांनी या निधीचं नि-, नियोजन केलंय. आपलं पण एक कर्तव्य आहे की शहरवासी म्हणून त्यांचा फुल नाही फुलाची पाकळी देऊन त्यांचे आभार मानले पाहिजे. त्यासाठी मी सर्व तुळजापूर शहरातील पत्रकार बांधव, व्यापारी, नागरिक, सर्व महिला, युवक वर्ग, पुजारी वर्ग, सर्व गणेश मंडळ सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि सर्वात महत्त्वाचं, या विकास आराखड्यामध्ये जरी काय किंतु परंतु लोकांचे काय अडचणी असतील, विकासाबाबत काय सूचना असतील, पुन्हा एकदा विनंती करतो की आपण लेखी स्वरूपामध्ये राणा जगजितसिंह पाटील साहेबांना देऊन आपल्या जी काही अडचणी आहेत ते सोडवून घ्याव्या. परंतु या विकासाला कुणीही अडथळा आणू नये. सर्वांना विश्वासात घेऊन हा विकास केला जाईल. आणि सर्व शहरवासियांना विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या सात, सात तारखेला सायंकाळी सहा वाजता या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात उपस्थित राहून आपण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे एवढं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.